औरंगाबादचा krantichowk. हा चौक नुसता ट्राफिक आयलंड नाही किंवा खाद्यपदार्थांच्या गाड्यांची गर्दी असलेली खाऊगल्ली देखील नाही. हा चौक एक इतिहास सांभाळणारा चौक आहे. जाणून घेऊ त्याचा इतिहास. शेकडो वर्षांचा इतिहास पाठीशी बाळगत भविष्याकडे निघालेलं शहर. एकेकाळच्या संपन्न आणि अवाक करणाऱ्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या अनेक जागा, वास्तू, परिसर आजही जागोजाग दिसतात. त्यातल्या काहींनी नव्या काळाचं रूप घेतलं असलं तरी त्या खुणा अजूनही आहेत. औरंगाबादचा krantichowk. हा चौक नुसता ट्राफिक आयलंड नाही किंवा खाद्यपदार्थांच्या गाड्यांची गर्दी असलेली खाऊगल्ली देखील नाही. हा चौक नुसता इमारती, दुकानांची गर्दी असलेला परिसर नाही. हा चौक एक इतिहास सांभाळणारा चौक आहे. जाणून घेऊ त्याचा इतिहास, पण जरा उलटा प्रवास करू त्यासाठी. हा आहे सध्याचा krantichowk. छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय देखणा अश्वारूढ पुतळा इथं होता. या चौकाचा आधुनिक इतिहास एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून सुरू झालेल्या घटनांनी लिहिला गेला आहे. तेव्हा हा भाग शहराबाहेर होता. औरंगाबाद शहर तटबंदीच्या बाहेर विस्तारायला सुरुवात झाली होती. तेव्हा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारावा यासाठी काही मंडळींनी प्रयत्न सुरू केले. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्वपक्षीय, सर्व धार्मिक आणि सर्व जातीय मंडळींनी त्या मागणीला पाठिंबा दिला आणि जनतेनेही पुढाकार घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं पुतळा उभारणीचा संकल्प झाला. त्यासाठी एक समिती स्थापन केली गेली. तेव्हा औरंगाबाद नगरपालिका होती. त्यावेळी नगराध्यक्ष होते अलफ खान. पत्रव्यवहार, निवेदने सुरू झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन ग्रामविकास मंत्री बाबूराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत पुतळा उभारण्याचं काम नगरपालिका आणि जिल्हा परिषदेला देण्यात आलं. हा पुतळा उभारण्यासाठी सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीमध्ये तत्कालीन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष दिवंगत खासदार साहेबराव पाटील डोणगावकर, केशवराव अवताडे, सचिव प्रकाश मुगदिया, शिवजयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार, अशोक शहा या मंडळींचा समावेश होता. अखेर जवळपास चार लाख रुपये खर्च असलेला हा पुतळा तयार झाला आणि एकवीस मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आणि krantichowk नामकरण करण्यात आलं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. अवघं शहर या कार्यक्रमाला लोटलं होतं. एक स्वप्न पूर्ण झालं.
एक पदरी जालना रोडवरचा हा पुतळा पाहता पाहता शहराच्या मध्यवर्ती भागात आला. इतका झपाट्यानं शहर वाढत गेलं. वर्तुळाकार वाहतूक बेटात पंधरा फूट उंचीच्या चौथऱ्यावर असलेला हा पुतळा अनेक घडामोडींचा साक्षीदार आहे. शहरातील मिरवणुका, मोर्चे यांचं प्रारंभस्थान हा krantichowk ठरला आणि तो आजही ठरतोय. कुठल्याही विषयावर आंदोलन असेल तर ते क्रांती चौकात होणार हे नक्की असतं. काळाच्या ओघात जालना रोड एकेरीवरून चार पदरी झाला, तरीही वाहतुकीची समस्या सुटेना म्हणून क्रांती चौकात उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आलं. पुलासाठी पुतळा हटवावा लागणार अशी परिस्थिती होती. पण हा पुतळा शहराची अस्मिता बनला असल्यानं त्यावर मार्ग काढण्यात आला. पुलाला गोलाकार वळण देऊन दोन्ही बाजूंनी पूल उभारण्यात आला. दोन हजार बारामध्ये हे काम पूर्ण झालं. पुलामुळे पुतळ्याच्या उंचीचा प्रश्न निर्माण झाला. अनेक खलबतं, बैठका झाल्या आणि शेवटी पुतळ्याच्या चौथऱ्याची उंची वाढवण्याच्या कामाला मंजुरी मिळाली. तीन वर्षापूर्वी आधीचा पुतळा काढण्यात आला. आता चौथऱ्याची उंची पंधरा फुटांवरून पंचेचाळीस फुटांवर नेण्यात आली आहे. तिकडं पुण्यात या पुतळ्याचं क्ले मॉडेल तयार झालं आहे. त्याचीही नुकतीच नेते मंडळींनी पाहणी केली. लवकरच नवा पुतळा नव्या सजावटीसह प्रतिष्ठापित होईल. सारं सुरळीत झालं तर येणारी शिवजयंती तिथं दिमाखात साजरी होऊ शकते. आता आणखी थोडं मागे जाऊया. krantichowk हे नाव त्या चौकाला का दिलं गेलं? मूळ आहे थेट अठराशे सत्तावन्नमध्ये. क्रांती चौकात काळा चबुतरा आहे. तिथं स्वातंत्र्य लढ्यातलं एक महत्त्वाचं पान लिहिलं गेलं आहे. अठराशे सत्तावन्नच्या बंडात इथं काय झालं होतं? त्यावेळी औरंगाबाद निजामाच्या ताब्यात होतं आणि देशात ब्रिटिशांच्या विरोधात असंतोष मूळ धरू लागला होता. तेव्हा म्हणजे एकोणीसशे छप्पन साली ब्रिटिशांनी निजामाशी करार करून औरंगाबादमध्ये लष्करी Chawni उभारली. अठराशे सत्तावन्न साली देशभर ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात बंड पुकारलं गेलं. पूर्व, उत्तर आणि मध्य भारतात शिपायांनी बंड केलं. ही बातमी औरंगाबाद छावणीत असलेल्या सैनिकांपर्यंत मे अठराशे सत्तावन्नमध्ये पोहोचली. तेव्हा इथं कॅप्टन ॲबट यांच्या नेतृत्वाखाली घोडदळ आणि पायदळाच्या तुकड्या होत्या. या सैन्यात असंतोष वाढत असल्याचे गुप्तचर अहवाल ब्रिटिश अधिकाऱ्यांना मिळाले. या असंतुष्ट आणि धुमसत असलेल्या सैनिकांना स्थानिक औरंगाबादकरही मदत करत असल्याचं समोर आलं.
हे बंड वाढण्याआधीच चिरडून टाकण्यासाठी तेव्हाच्या मोमिनाबाद म्हणजेच सध्याच्या अंबाजोगाईवरून ब्रिटिश सैन्याची आणखी एक कुमक औरंगाबादला पाठवली गेली. औरंगाबादला असलेल्या दोन तुकड्यांकडची हत्यारं काढून घेऊन बंडखोर शिपायांना शिक्षा देण्याचं काम त्यांच्याकडे देण्यात आलं होतं. एक एक नाव पुकारलं जात असताना मीर फिदा अली या घोडदलातील शिपायानं थेट कॅप्टन एबटच्या दिशेने गोळी झाडली. नेम चुकला, पण एकच गदारोळ झाला. बंडखोर सैनिक पळाले. ब्रिटिशांनी औरंगाबाद शहरात मोठ्या प्रमाणात धरपकड केली. शेवटी त्यात वीस बंडखोर सैनिक ब्रिटिशांच्या हाती लागलं. त्यांचं कोर्ट मार्शल होऊन त्यांना फाशीही जाहीर झाली आणि ती फाशी दिली गेली, तीही काळ्या चबुतऱ्यावर. ती तारीख होती एकवीस जून अठराशे सत्तावन्न. आता इतिहासात थोडं आणखीन मागे जाऊ. सोळाशे वीसच्या आसपास मलिक अंबर औरंगाबाद शहराची निर्मिती करीत असताना त्यानं हा चबुतरा बांधला. त्यावर तलवारबाजीसारखे लढवय्ये सामने होत. ते बघण्यासाठी येणाऱ्यांना बसता यावं म्हणून पायऱ्या केल्या होत्या. एकेकाळी मनोरंजनाची जागा असणाऱ्या या काळ्या चबुतऱ्यावर ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारणाऱ्या शूर क्रांतिकारकांचे प्राण घेतले गेले. देश स्वतंत्र झाला, पाठोपाठ हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं. औरंगाबाद भारताचा एक भाग बनलं. अनेक वर्षांनी काळ्या चबुतऱ्याजवळ Jhanshi राणीचा पुतळा बसवला गेला. अठराशे सत्तावन्नच्या त्या लढ्याची ही रणरागिणी होती. असा हा krantichowk. इतिहासातल्या देदीप्यमान लढ्यातलं एक पान इथं लिहिलं गेलं. वर्तमान काळातही हा krantichowk अनेक घटनांचा साक्षीदार आहे. भविष्यातही राहील. इतिहास जपताना, वर्तमान जगताना, भविष्याकडे बघताना हा चौकच साक्षीदार असणार आहे.